नमस्कार. आज 1 सप्टेंबर रविवार. आज दिवसभरातील महाराष्ट्रातील या 17 जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने वर्तविला आहे. याचे विशेष कारण म्हणजे बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तीव्र झाले असून हीच प्रणाली दक्षिण ओडिसा आणि उत्तर आंध्र प्रदेशच्या किनाऱ्याजवळ आलेली आहे. तर आज दिवसभरामध्ये मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. प्रामुख्याने यामधील विदर्भातील नागपूर, यवतमाळ आणि चंद्रपूर या जिल्ह्यात मुसळधार पावसाचा रेड अलर्ट हवामान खात्याने दिला असून तसेच नांदेड, अमरावती, वर्धा, गडचिरोली, रायगड, रत्नागिरी, पुणे, सातारा, परभणी, हिंगोली, अकोला या जिल्ह्यात मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहील. तर धुळे, जळगाव, नाशिक, नगर, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, बुलढाणा, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आज दिवसभरही राहील अशी शक्यता आज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली असून पावसाळी वातावरण हे पुढील 6 सप्टेंबरपर्यंत कायम राहील अशी ही शक्यता वर्तवलेली आहे.